नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला सर्वांचा Gajanan Jadhav, संस्थापक अध्यक्ष, White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar. आपल्याला हवामानाचा अंदाज आणि कृषी सल्ला देऊन कृषी साक्षर करून आपलं उत्पादन वाढावं, उत्पादन खर्च कमी होऊन आपली शेती नफ्याची व्हावी यासाठी मागील 25 वर्षापासून मी काम करतोय. आतापर्यंत हवामानाचा अंदाज, कृषी सल्ला या व्यतिरिक्त कधीही कुठली चर्चा आपण केली नाही. राजकीय चर्चा तर मुळीच कधीच केलेली नाही किंवा राजकारणात मला रस नाही व मी कुठल्याही पक्षाला जवळचा किंवा दूरचा नसल्यामुळे मी तो कधी विषय छेडला नाही. मात्र सध्याची जी परिस्थिती आहे, जे सोयाबीनचे निच्चांकी भाव आहेत आणि कापसाला सुद्धा एवढे कमी भाव, बाजार भाव जर आपण पाहिलं तर मागच्या 4-5 वर्षामध्ये एवढं निच्चांकी भाव या दोन्ही पिकांमध्ये कधीही एवढे खाली भाव गेले नव्हते, ज्यामुळं विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशातला शेतकरी हा अत्यंत त्रस्त आहे. मी सुद्धा एक शेतकरी कुटुंबातला आहे. माझे 99% नातेवाईक शेतकरी आहेत. माझी नाळ ही शेतीसोबत जुळलेली आहे आणि त्यामुळं कधी नव्हे तेव्हा तेवढं यावेळेस किंवा आज मला जे पडलेले कोसळलेले शेतीमालाचे दर आहेत त्याबद्दल वाईट वाटतंय. नेहमीच वाईट वाटतं शेतकऱ्याला, त्याला त्याच्या मोलाचा बदला, योग्य मोबदला, त्याच्या मेहनतीचा योग्य मोबदला शेतकऱ्याला मिळत नाही याचं नेहमीच वाईट वाटतं. पण आज जी परिस्थिती आहे, एकतर निसर्गानं सुद्धा शेतकऱ्यांना मारलेलं आहे आणि त्यात हे पडलेले बाजारभाव यामध्ये शेतकऱ्यांना आपलं अर्थकारण कसं करावं, त्यांना त्याचा संसार कसा करावा. मंडळी, मला वाटतं की शेतकरीच याच्यावर काहीतरी उपाय शोधू शकतात. आपण सर्वांनी मिळून थोडंसं एकत्र आलो, आपण आपले जे प्रतिनिधी आहेत, आपण निवडून दिलेले लोकसभेतले प्रतिनिधी असेल, आपल्या विधानसभेतले प्रतिनिधी असेल, यांच्यापर्यंत आपण आपलं घराणं मांडलं, मायबाप सरकारनं जर आपल्यावर काही अजून काही प्रयत्न करून या शेतमालाचे भाव योग्य मिळतील याच्यासाठी जर आपल्याला काही सपोर्ट केला, काही मदत केली तर काहीतरी त्यातून पॉझिटिव्ह चांगलं होण्याची अपेक्षा आहे. पण आई सुद्धा बाळाला रडल्याशिवाय दूध पाजत नाही असं म्हणतात, त्यामुळं आपली आता जोरजोरात रडण्याची वेळ आली आहे. जोपर्यंत आपल्याला मालाला आपल्या योग्य भाव मिळत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी गावागावातले, भावकीतले, भावाभावातले हेवेदावे दूर ठेवून थोडंसं एकत्र येऊन आपल्याला आपल्या शेतीमालाला योग्य भाव कसे मिळतील याच्यासाठी सर्वांनी मिळून जर प्रयत्न केला तर निश्चितच तिथे आपल्याला योग्य भाव मिळू शकतील. काही शेतकऱ्यांनी दिल्लीच्या सीमेवर तिथे आंदोलन सुरू केले. मला त्याबद्दल बोलायचं नाही, किती त्यात तथ्य, काय चांगलं काय वाईट ते बोलायचं नाही, पण खरंच शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना मदत करणं हे गरजेचं आहे. आज ती काळाची गरज आहे. पूर्वी स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी बहुतांश शेतकऱ्यांना एकत्र आणलं होतं, पण आज शेतकऱ्यांचं ते नेतृत्व नाहीये, त्यांच्याकडे शेतकऱ्यांकडे असं नेतृत्व नाही. पण जे काय पूर्वीचे जरी आपले लाल बिल्ल्यावाली मंडळी असेल आणि त्यांच्या सोबत आपल्याला एकत्र यायचं काम पडलं असेल किंवा अजून कोणत्या पद्धतीने आपण एकत्र येऊन आपण सर्वांनी मिळून आपल्याला किमान हे 2-4 पिकं जे आहेत महत्वाचे, आज सगळ्याच पिकांची परिस्थिती वाईट आहे, पण विदर्भ, मराठवाडा, खानदेशातले हे दोन पिकं अत्यंत महत्वाचे आहे, ज्याच्यामध्ये तसं जर पाहिलं तर मराठवाडा आणि विदर्भामध्ये तुमचं 90% क्षेत्र कापूस आणि सोयाबीनचं आहे. खानदेशामध्ये तरी पर्यायी पिकं आहेत, कापूस 50-60% कापूस, बाकी मका वगैरे इतर पिकं आहे, मात्र या सगळ्याच भागामधला शेतकरी अत्यंत त्रस्त आहे. त्यामुळं आपण खानदेशात गेलो, नाशिकला गेलो तर कांद्याची तीच परिस्थिती, वाईट परिस्थिती आहे. पश्चिम महाराष्ट्रात गेलो तर ऊसाच्या MSP वरून ऊसामध्ये सुद्धा वाईट परिस्थिती आहे. तर मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी आपसातले हेवेदावे वेगळे ठेवून, बाजूला ठेवून एक शेतकरी समाज म्हणून एक शेतकऱ्यांनी शेतकऱ्यासाठी काहीतरी आपण केलं पाहिजे. आपण सर्वांनी मिळून एक उभं राहून काहीतरी आपल्याला योग्य भाव, आपल्या कष्टाला योग्य मोबदला मिळाला पाहिजे, यासाठी आपण काहीतरी करावं. मी आजपर्यंत या विषयावर, अशा विषयावर किंवा कुठल्याही अशा तांत्रिक ज्ञान सोडून, तांत्रिक माहिती सोडून, हवामानाचे अंदाज सोडून आतापर्यंत असं कधी बोललो नाही. त्यामुळं मला काय करावं, कसं करावं याबद्दल सांगणं शक्य नाही. पण शेतकऱ्यांनी एकत्र यावं ही माझी एक सर्वांना कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.